नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. वाकड थेरगाव परिसरात महापालिकेकडून TP आणि DP आराखडा टाकण्यात आला आहे. दरम्यान महापालिकेच्या विरोधात वाकड आणि थेरगाव परिसरातील नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी पालिका परिसरात हल्लाबोल मोर्चा काढत आंदोलन केलं. यावेळी आयुक्त शेखर सिंह यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पालिका प्रशासनाने हा आराखडा रद्द न केल्यास आणखीन उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिला. हिंजवडी IT park परिसरात वाढती वाहतूक कोंडी, अपुरी पायाभूत सुविधा आणि प्रशासनातील समन्वयाचा अभाव यामुळे हजारो IT कर्मचारी आणि रहिवाशांचं जीवन अक्षरशः त्रस्त झालंय. या गंभीर समस्याकडे आमदार शंकर जगताप आणि आमदार महेश लांडगे यांनी विधानसभेत लक्ष वेधून ठोस उपाययोजनांची मागणी केली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तसेच pune जिल्हा पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत वाहतूक, मेट्रो, रेल्वे आणि पायाभूत सुविधांबाबत अनेक निर्णायक निर्णय घेण्यात आले. pune, pimpri चिंचवडसह मावळ, खेड, हवेली तालुक्यांसाठी जीवनदायिनी असलेल्या इंद्रायणी आणि पवना नदीच्या प्रदूषण मुक्तीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सकारात्मक भूमिकेतून इंद्रायणी पवना नदी सुधार प्रकल्पाला अखेर मंजुरी मिळाली आहे. PMRDA मार्फत अनुभवी सल्लागारांची नेमणूक सुरू असून 4 महिन्यात प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. या प्रकल्पामुळे नद्यांची स्वच्छता आणि शहरात शाश्वत विकास साधला जाणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने दरवर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्यावर आधारित 5 दिवसीय विचार PrabodhanParvaचं आयोजन करण्यात येतं. यंदाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी महापालिकेच्या वतीने प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून त्या पार्श्वभूमीवर क्षेत्रीय अधिकारी अतुल पाटील यांनी कार्यक्रम स्थळाची पाहणी केली आहे. मोशी कचरा डेपोमधील बायोमायनिंग प्रकल्पाचा दुसरा टप्पा आता महापालिकेच्या खिशाला चांगलाच खर्चिक ठरणार आहे. 2.75 लाख मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी तब्बल 142 कोटींचा खर्च अपेक्षित असून एका टन मागे सरासरी 5,162 रुपये खर्च होत असल्याचं महापालिकेच्या अहवालातून स्पष्ट झालंय. पिंपरी चिंचवड शहरात अनधिकृत बांधकामांचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत असून महापालिका आता थेट कारवाईच्या तयारीत उतरली आहे. परवानगीशिवाय उभारलेली बांधकामं, अतिरिक्त मजले, गच्च्यांचे बंदिस्तीकरण आणि झोनिंग नियमांचा हरताळ फासवणारी अनेक प्रकरणं सध्या महापालिकेच्या रडारवर आहे. त्यामुळे महापालिकेने ही मोहीम आणखीनच आक्रमक करण्याचा निर्णय घेतलाय.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील 7 जलतरण तलाव खाजगी संस्थांकडे सोपवले जाणार आहे. या तलावांची देखभाल, दुरुस्ती आणि व्यवस्थापनाचा संपूर्ण खर्च ठेकेदारांकडून केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की महापालिकेसाठी हे सर्व संचलन खर्चिक ठरत असल्यामुळे सर्व तलाव ठेकेदारांमार्फत चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. थकबाकीदारांविरोधात महापालिकेने कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत 34,769 मालमत्ताधारकांच्या जप्तीपूर्व नोटिसा बजावण्यात आल्या आहे. कर न भरणाऱ्या थेट जप्तीची प्रक्रिया सुरू असून विलंब न करता कर भरण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील आणि सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी नागरिकांनी वेळेत ऑनलाईन कर भरून सवलतीचा लाभ घ्यावा, अन्यथा दंड आणि जप्तीची कारवाई अटळ असल्याचं स्पष्ट केलंय. अचानक उद्भवणारी आपत्ती, पूरस्थिती, धोकादायक इमारतींचं कोसळणं, रस्त्यावरील अपघात याबाबत अद्ययावत तांत्रिक माहिती, ज्ञान आणि प्रत्यक्ष परिस्थिती हाताळण्यासाठी महापालिकेच्या अग्निशमन दलाकडून प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं आहे. अग्निशमन विभागाने हे एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलत विभागातील जुने आणि नवीन मिळून एकूण 220 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आपत्तीच्या प्रकारानुसार बचाव संबंधित प्रशिक्षण उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.